Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
खामगाव तालुक्यातील कदमापूर येथील जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळेतील तिसरीच्या विद्यार्थ्यांनी संगणकाच्या बायनरी भाषेत कौशल्य दाखवून सर्वांचे लक्ष वेधले. शाळेतील शिक्षक राजेश कोगदे यांनी विद्यार्थ्यांना आधुनिक युगातील गरज ओळखून बायनरी कोड ही संगणकाची मूलभूत भाषा शिकवण्याचा अनोखा उपक्रम हाती घेतला. या उपक्रमामुळे विद्यार्थी केवळ संगणकीय भाषा शिकत नाहीत, तर बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार यासारख्या गणिती क्रियाही सहजतेने हाताळू लागले आहेत. बायनरी प्रणालीच्या माध्यमातून कोडिंगसारखी क्लिष्ट संकल्पना मुलांना खेळासारखी वाटू लागली असून बोटांवर गणिती गणना करण्याची त्यांची शैली कौतुकास्पद ठरत आहे. एकविसाव्या शतकातील जीवन कौशल्ये, गणितीय मॉडेलिंग आणि संगणकीय विचार विद्यार्थ्यांमध्ये रुजावेत, त्यांचा दैनंदिन वापर व्हावा आणि तार्किक शक्तींचा विकास होण्यासाठीच हा उपक्रम सुरू केला, असे मत शिक्षक राजेश कोगदे यांनी व्यक्त केले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास वाढला असून त्यांनी डिजिटल शिक्षणाच्या क्षेत्रात एक पायरी पुढे टाकली आहे. ग्रामीण भागातील शाळेतील हा प्रयोग इतर शाळांसाठी आदर्श ठरत आहे.
द्विमान पद्धती ही संगणकाची भाषा आहे आणि या द्विमान पद्धतीच्या माध्यमातून माझ्या वर्गातील विद्यार्थी बेरीज आणि वजाबाकीची उदाहरणे अतिशय अस्खलितपणे तोंडी सोडवत आहेत. प्रत्येक शिक्षकाने जर या पद्धतीचा आपल्या वर्गामध्ये वापर केला तर निश्चितच विद्यार्थी बेरीज वजाबाकीमध्ये निपुण होऊ शकतात, यात शंका नाही.